नमस्कार. बालकावर हल्ला करणाऱ्या नरभक्षक बिबट्याचा शोध सुरू. चार कॅमेरे व ड्रोनद्वारे बिबट्याचा शोध सुरू. शहादा तालुक्यातील राणीपूर येथे बुधवारी दोन ऑक्टोबर रोजी दुपारी साडेबारा वाजेच्या सुमारास बकरा चारणाऱ्या दहा वर्षीय रोहित गंगाराम मोरे या बालकावर बिबट्याने अचानकपणे हल्ला करून त्याला ठार केल्याची घटना घडली होती. या घटनेने परिसरातील ग्रामस्थांमध्ये दहशतीचे व तणावाचे वातावरण पसरले असून वन विभागाने या नरभक्षी बिबट्याला त्वरित जेरबंद करावे अशी मागणी नागरिकांकडून करण्यात आली होती. नागरिकांचा रोष बघता वन विभागाने तातडीने रात्रीतून चार पिंजरे, चार ट्रॅप कॅमेरे व ड्रोनद्वारे बिबट्याचा शोध घेत असल्याची माहिती राणीपूर वनक्षेत्रपाल महेश चव्हाण यांनी दिली असून बिबट्या हा धरण परिसरात सायंकाळी वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी दिसल्याचे त्यांनी सांगितले आहे. राणीपूर परिसरासह आजूबाजूच्या गावांमध्ये बिबट्याचा शोध घेण्यासाठी सहाय्यक वनरक्षक संजय साळुंके यांच्या मार्गदर्शनात वनक्षेत्रपाल एम बी चव्हाण, धडगाव येथील वनक्षेत्रपाल चारुशिला काटे, शहादा येथील वनक्षेत्रपाल शिवाजी रत्नपारखे, संजय पवार, सोनल पाटील, वैशाली पाडवी, अनिल तावडे अशा चाळीस वन कर्मचाऱ्यांचा मोठा ताफा नरभक्षी बिबट्याला जेरबंद करण्यासाठी जोरदार प्रयत्न करीत असल्याचे माहिती वन विभागाने दिली आहे. अतिशय धक्कादायक अशी घटना राणीपूर परिसरात घडली होती. एका चिमुकल्याला नरभक्षक बिबट्याने फरफटत नेत त्याचा दुर्दैवी मृत्यू त्यात झाला. त्यामुळे संतप्त नागरिक हे रस्त्यावर उतरले होते व त्यांचा रोष वन विभागाकडे होता. त्या अनुषंगाने वन विभागाने आज तातडीने कॅमेरे व ड्रोनद्वारे बिबट्याचा शोध सुरू केला आहे. K ten news network, Shahada.